पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनलने एस एस टी ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात. माध्यम क्षेत्रात काम करीत असताना साहित्य क्षेत्रातही नामवंत ठरलेल्या कोल्हापूर येथील लेखिका सुजाता पेंडसे यांची ऋणानुबंध ही कथा. अभिवाचन स्वरूपा दड्डी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, मी सौ रूपा दड्डी. आर चॅनलच्या बोलकी पुस्तके या कार्यक्रमामध्ये सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत. आज मी आपल्यासाठी एक नवीन कथा घेऊन आलेली आहे. तत्पूर्वी आपण एका पुस्तकाचा परिचय करून घेणार आहोत. आजचं पुस्तक आहे दुर्दम्य. दुर्दम्य ही गंगाधर गाडगीळ यांनी लिहिलेली एक अप्रतिम कादंबरी आहे, ज्याच्यामध्ये एका वादळाचा प्रवास चितारलेला आहे. ते वादळ म्हणजे लोकमान्य टिळक. आज जेव्हा राजकारण इतके रसातळाला गेले, अशा वेळी ही कादंबरी खरंच एकदा वाचून काढावी अशीच आहे. कारण हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी किती लोकांना आहुती द्यावी लागली ह्याची जरा तरी जाणीव आपल्याला होईल आणि मग कळेल की आपण स्वातंत्र्याला किती गृहीत धरतोय. गाडगीळ यांनी या कादंबरीचे सात भाग केले आहेत आणि प्रत्येक भागामध्ये टिळकांच्या जीवनाचे टप्पे एखाद्या बोलक्या चित्राप्रमाणे रेखाटले आहेत. लोकमान्यांच्या जीवनावरची ही अत्यंत विस्तृत अशी कादंबरी आहे. बाळ गंगाधर टिळक ते लोकमान्य टिळक पर्यंतचा अत्यंत उत्कंठावर्धक प्रवास या कादंबरीत आपल्याला वाचायला मिळतो. कादंबरीची सुरुवात होते ती बळवंतरावांच्या शालेय शिक्षण संपवून महाविद्यालयीन शिक्षणाच्या सुरुवातीने. गणित हा बळवंतरावांचा अत्यंत आवडीचा विषय. एखाद्या अवघड गणितात किंवा प्रमेयात त्यांची तासनतास समाधी लागत असे आणि ते गणित सुटले की त्यांच्या आनंदाला परिसीमा उरत नसे. अंगापिंडाने बळवंतराव अंमळ बारीकच होते, त्यामुळे सहविद्यार्थी त्यांची अनेकदा चेष्टा करीत. एके दिवशी ही थट्टा असह्य होऊन त्यांनी चंग बांधला की यावर्षी परीक्षा वगैरे सर्व बाजूला ठेवून केवळ शरीर संपदा कमवायची आणि अगदी हट्टाने त्यांनी हे ध्येय पूर्ण सुद्धा केले.
बळवंतरावांचा हा हट्टी स्वभाव राजकारणातही अखेरपर्यंत टिकला. डेक्कन कॉलेजमध्ये शिकत असताना त्यांना दाजीसाहेब खरे आणि गोपाळ गणेश आगरकर हे जीवाभावाचे सवंगडी लाभले. आगरकर आणि टिळक ही जोडी तर इतिहासात अजरामर आहे. या जोडीने गाजवलेला काळ गाडगीळांनी या कादंबरीत उत्तमरित्या चितारलेला आहे. न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना, केसरी, मराठा या प्रकल्पांची मुहूर्तमेढ, त्यात आलेल्या अडचणी, परस्परांचे झालेले वादविवाद या कादंबरीत छान रंगवले आहेत. लोकमान्यांच्या जीवनातील जवळजवळ सर्व प्रमुख अप्रमुख व्यक्ती, घटना या कादंबरीत आपल्याला वाचायला मिळतात. लोकमान्यांवर अनेकदा ते छुपे सुधारक आहेत असा आरोप समकालीनांकडून होत होता. त्यावर लोकमान्य कायम युक्तिवाद करत की आपला सुधारणांना विरोध नसून त्या सुधारणा ब्रिटिशांनी आमच्यावर लादण्याला आहे. आमच्या धर्मात आणि रूढींमध्ये ब्रिटिशांना हस्तक्षेप करण्याचा काहीही अधिकार नाही. डोंगरीच्या तुरुंगातून चार महिन्यांनी बाहेर पडल्यानंतर आगरकर आणि टिळकांचे जंगी स्वागत करण्याची तयारी जनसमुदायाने सुरू केली होती आणि याची संपूर्ण जबाबदारी उचलली होती खुद्द ज्योतिराव फुलेंनी. ठरल्याप्रमाणे टिळक आणि आगरकर चार महिन्यांनी तुरुंगातून सुटले आणि त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. लोकमत ही एक प्रचंड शक्ती आहे हे बळवंतरावांनी तेव्हाच हेरलं. त्यानंतर या शक्तीचे बळवंतराव उपासकच झाले आणि बळवंतराव टिळकांचे लोकमान्य टिळक झाले. हिंदुस्थानात कुठेही टिळक येत असल्याची खबर मिळाली की जागोजागी लोक गर्दी करत, मग ते रेल्वे स्टेशन असो किंवा एखादी सभा. लोकमान्यांच्या राजकीय डावपेचांचे अनेक प्रसंग आपल्याला या कादंबरीत वाचायला मिळतात. या कादंबरीच्या प्रस्तावनेत गाडगीळ म्हणतात, मुख्यतः बाळ गंगाधर टिळक हा माणूस होता तरी कसा, त्याचे व्यक्तिमत्व कसे घडत गेले, जीवनात तो काय मिळवण्यासाठी धडपडत होता, ती धडपड होती तरी कशी, हा भारतीय समाज व टिळक यांच्यात जे एक विलक्षण नाते निर्माण झाले ते होते तरी कसे, याचे जिवंत चित्र निर्माण करणे व टिळकांच्या जीवनातले अनेकविध आकार घडताना दाखवणे हे या कादंबरीचे खरे कार्य आहे.
मला वाटते या कार्यात गाडगीळ यशस्वी झाले आहेत असेच म्हणावे लागेल. टिळकांच्या राजकीय जीवनामुळे त्यांचे कौटुंबिक जीवन काहीसे अधांतरीच राहिले, परंतु त्यांनी त्यांचे कौटुंबिक कर्तव्य कधीच अधुरे सोडले नाही. राजद्रोहाच्या आरोपाखाली मंडालेच्या तुरुंगात असताना टिळकांच्या पत्नी सत्यभामाबाई निवर्तल्या. त्यावेळी भावनांचा उठलेला कल्लोळ आणि त्याला घातलेला लगाम याचे यथार्थ वर्णन गाडगीळांनी दुर्दम्य कादंबरीत केले आहे. याच मंडालेच्या तुरुंगात टिळकांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. तसेच गोपाळ गणेश आगरकर शेवटच्या घटका मोजत असताना टिळक सर्व कटुता विसरून त्यांना भेटायला जातात, हा प्रसंग अतिशय हृदयद्रावक आहे. कितीही मतभेद असले तरी आपल्या या जिवलग मित्राच्या आठवणीने टिळक नेहमी सद्गदित होत असत. महाविद्यालयीन शिक्षणापासून सुरू झालेला हा झंझावती प्रवास लोकमान्य टिळकांच्या महानिर्वाणापर्यंत आपल्याला नेतो. या कादंबरीत लेखक गंगाधर गाडगीळांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. ही कादंबरी वाचल्यावर हा प्रश्न पडतो की आपण विसरलो का टिळकांना? त्यांचा त्याग, त्यांची राष्ट्रनिष्ठा, त्यांचे विचार आज आपल्यातून हरवत चालले आहेत का? आपण हे सुधारू शकतो का? नक्कीच सुधारू शकतो. ही कादंबरी आपण वाचली तर आपल्यालाही अनेक उपाय सापडतील याची खात्री वाटते. गणेशोत्सव, शिवजयंती असे अनेक उपक्रम सुरू करून लोक एकत्र आले तर परिवर्तन घडू शकते हे टिळकांनी सिद्ध केले आहे. आपण आज या उत्सवांचे काय केले याचा पुनर्विचार आपण करावा. एवढे केले तरी टिळक आपल्यातून कधीही जाणार नाही. बाळू, बळवंत, बळवंतराव, लोकमान्य आणि निष्काम कर्मयोगी महात्मा या चढत्या श्रेणीच्या विकासमान व्यक्तिमत्वाचा आलेख गाडगीळांनी विश्वसनीय स्वरूपात काढला आहे. या व्यक्तिमत्वाच्या विकासाचा अनुभव ही कादंबरी देते. गाडगीळांनी कलावंताच्या मर्मदृष्टीतून पाहिलं म्हणून ही कादंबरी मराठीतल्या काही श्रेष्ठ कादंबऱ्यांपैकी एक वाटते. धन्यवाद. यानंतर आपण आपल्या आजच्या कथेकडे वळूयात. कथेचं शीर्षक आहे ऋणानुबंध. लेखिका सौ सुजाता पेंडसे.
सौ Sujata Pramod Pendse, Kolhapur. M A Marathi, B A journalism. दैनिक पुढारी कोल्हापूर येथे पंचवीस वर्षे पुरवणी संपादनाचा अनुभव. विविध मासिके, वृत्तपत्रे, दिवाळी अंक यांमधून कथा, कविता, ललित लेखन असे विपुल लेखन. शिशिर फुले हा काव्यसंग्रह. जिवंत हुतात्मा सरदार अजित सिंग हे भगतसिंग यांचे काका यांच्या आत्मचरित्र, पत्रे, भाषणे यांचा मराठी अनुवाद. आरसा, रीतभात असे दोन ललित लेखसंग्रह. पद्मबंध कथासंग्रह. कविता महजूरच्या सुप्रसिद्ध काश्मीरी कवी महजूर यांच्या कवितांचे मराठी अनुवाद. घरौंदा डॉट कॉम हा कथासंग्रह प्रकाशनाच्या मार्गावर आहे. ऋणानुबंध. सर, येता का जरा? निर्मला मावशी रडतायत. त्या जायलाच तयार नाहीत. त्यांचे मिस्टर कधीपासून खोळंबलेत. माधवी सिस्टर घाईघाईने आत येऊन सांगू लागल्या. कोण? त्या रूम नंबर दहा मधल्या? घरी जायला तयार नाही? इथून कधी एकदा बाहेर पडतो असं प्रत्येकाला होतं. मग यांचं काय झालं? तुम्ही चला ना सर, तुम्ही खूप दमला आहात समजते मला, पण निर्मला मावशी गेल्याशिवाय बेड रिकामी होणार नाही. वेटिंगला नंबर आहे. हां चला, येतोच दोन मिनिटात. मला जाणं भागच होतं. आता संध्याकाळचे सहा वाजले होते. सकाळी आठ वाजता हे पीपीई किट चढवले होते. मास्क, ग्लोव्ज सगळं कधी एकदा उतरवतोय असं झालं होतं. पण हे काय प्रकरण आहे हे बघावंच लागेल. खरं तर निर्मला मावशी खूप समजूतदार आहे. आमच्या कोविड सेंटरला दाखल होऊन पंचवीस तीस दिवस झाले त्यांना. सगळ्या ट्रीटमेंटला ते छान सकारात्मक प्रतिसाद देतात आणि आता बऱ्याही झाल्या आहेत. आजच त्यांची दुसरी कोविड टेस्ट निगेटिव्ह आली होती, त्यामुळे आज डिस्चार्ज आहे त्यांचा. तशा त्या खुशीतही होत्या. मग अचानक काय झाले? कदाचित इथले सेवाभावी वातावरण त्यांना आवडले असेल. आमच्या कोविड सेंटरमध्ये अद्ययावत अशी सर्व यंत्रणा आहे. अगरवाल चॅरिटी ट्रस्ट तर्फे चालवला जाणारे हे कोविड सेंटर गेले सहा महिने अथक परिश्रम घेते. इथून बरं होऊन जाणाऱ्यांचं प्रमाणही खूप मोठं आहे. तसेच रोबोचा वापर पूर्ण शहरात याच कोविड सेंटरमध्ये आहे, त्यामुळे जास्त लोकप्रिय आहे आमचं सेंटर. तसंही निर्मला मावशी आणि त्यांचे मिस्टर दोघेच राहतात भारतात.
त्यांचा मुलगा युएसला असतो. तोही डॉक्टर आहे. तिथल्या काही श्रीमंत नागरिकांमध्ये त्याचा समावेश आहे. तिथून तो आपल्या आईवडिलांकडे पूर्ण लक्ष ठेवत असतो. शक्य तेवढी काळजी घेत असतो. रोजच्या रोज फोन, जे काही लागेल ते सगळं पुरवत असतो. तरीही हे दोघेच असल्यामुळे त्यांना एकटेपणा जाणवतो. इथे बऱ्याच माणसात राहिल्या ना, त्यामुळे त्यांना कदाचित बरं वाटत असावं. चालायचंच, माणसाला माणूस लागतोच. अर्थात ते काहीही असलं तरी त्यांची समजूत घालून त्यांना पाठवणं भाग होतं. दुसऱ्या कोणा गंभीर रुग्णासाठी बेड तयार असणं आवश्यक होतं. मी झपाझपा चालत रूम नंबर दहा पर्यंत पोहोचलो. तिथलं वातावरण काहीसं गंभीर झाल्यासारखं वाटलं. माधवी सिस्टर, नेमकर, डॉक्टर भोसले हे सगळे निर्मला मावशीशी बोलायचा प्रयत्न करत होते. मी तिथे पोहोचलो आणि पाहिलं तर काय, निर्मला मावशी आमच्या व्ही के वन या रोबोच्या हाताला पकडून मुसमुसत रडत होत्या. हा काय प्रकार आहे, माझ्या काहीच लक्षात येईना. मी त्यांच्याजवळ जाऊन म्हटलं, मावशी चला आवरा बघू लवकर, आज काय खुश आहात ना घरी जायचं म्हणून? मी तणाव घालवण्याचा प्रयत्न करत म्हटलं. पण निर्मला मावशींच्या डोळ्यात पाणी होतं. अहो मावशी, रडताय कशाला, बरे आहात तुम्ही आता, चला आवरा बघू पटकन, काका बाहेर वेटिंग रूमला थांबलेत केव्हाचे. मावशीने विकेचा यांत्रिक हात अजून धरून ठेवला होता. मी त्यांच्याकडे पाहताच त्या म्हणाल्या, डॉक्टर या व्यंकूला सोडवत नाही हो मला, याला सोडून जाणं जीवावर आलं आहे बघा माझ्या. किती करतो तो माझं, मला गाणी ऐकवली, गोष्टी ऐकवल्या, चहा कॉफी औषधं वेळेवर दिल्या, सगळं किती केलं त्यानं माझं, अगदी पोटच्या पोराच्या मायेनं सगळं केलं हो त्यानं माझं. मला क्षणभर गंमतच वाटली. मी म्हटलं, अहो मावशी त्याचं कामच आहे ते, तसा प्रोग्राम फीड असतो त्याच्यात, शेवटी एक यंत्र आहे ना ते, एवढं काय त्याचं. नाही हो डॉक्टर, त्याचे डोळे दिसतायत ना, त्याच्यात प्रेम दिसतं मला. आताही बघा कसा उदास झालाय तो, त्यालाही वाईट वाटतच असेल ना, मावशी म्हणाल्या. मी चमकून विकेकडे पाहिलं. मला तरी तसं काही दिसलं नाही, पण आता मावशींच्या कलानं घेणं भागच होतं, कारण त्यांना इथून पाठवणं गरजेचं होतं. मी म्हणालो, हो हो, अहो तुमचा सहवास आवडला असेल त्याला. पण ना मावशी, इथे एका पेशंटला अर्जंट ॲडमिट करायचंय आणि व्हीकेलाही दुसऱ्या पेशंटला अटेंड करायचंय की नाही? त्याची ड्युटी करायला हवी की नको? हो, बरोबर आहे तुमचं, दुसऱ्या पेशंटला जागा द्यायलाच हवी. पण या व्यंकूची सोबत जाणार आता, म्हणून थोडी थांबले इतकंच. चला, म्हणत त्या उठल्या. त्यांनी विकेच्या डोक्यावरून हात फिरवला. त्यांचे डोळे पाण्यानं भरले होते. काळजी घे रे बाळा, सेवा कर नीट सगळ्यांची, असे पुटपुटत त्या जायला निघाल्या. मीही पाठोपाठ निघालो. डोळ्याच्या एका कोपऱ्यातून मला मावशी गेल्या त्या बाजूला विकेची पावले वळल्यासारखे वाटले. मी चमकून मागे पाहिलं तर तो होता तिथेच होता. पण का कुणास ठाऊक, त्याची पावले जराशी वळल्यासारखे वाटलेच मला. मला मनातल्या मनात हसू आलं. या मावशी त्याला माणूस म्हणून बघतात, पण प्रत्यक्षात ते केवळ यंत्र आहे. शिकवेल तसं बोलणार, चालणार. बाकी विकेला आणलं इकडे ते फार बरं झालं. हा रोबो आणि त्याचा प्रोग्रामिंग उत्तम आहे. पेशंटला वेळच्या वेळी औषधं देणं, थोड्याफार प्रमाणात गाणी ऐकून मनोरंजन करणं, पेशंटच्या स्थितीत चढ उतार वाटले तर डॉक्टरांना अलार्म देणं, असं बरंच काम तो करत होता. शिवाय माणसासारख्या सुट्ट्या नाहीत, काम चुकारपणा नाही. खरंच बोर्ड मेंबर्सचा हा ट्रायल रोबो आणण्याचा निर्णय अगदी योग्य ठरला म्हणा. डॉक्टर, निर्मला मावशींच्या हाकेने मी भानावर आलो. मी एक विनंती करू का? बोला ना, मी म्हणालो. तुम्हाला वेळ मिळाला तर मला व्हिडिओ कॉल कराल का हो? या व्यंकूला तेवढंच बघेन मी त्यातून. हम्म, मला नाही वेळ मिळणार. मी माधवी सिस्टरना सांगून ठेवतो, त्या करतील तुम्हाला कॉल. ओके, मी मावशीला म्हणालो आणि वेळ मारून नेली. ठीक आहे, चालेल, जाते मी डॉक्टर. तुमची खूप खूप आभारी आहे. अहो, आमचं कर्तव्यच आहे ते. सांभाळून राहा आणि काळजी घ्या. मावशी मागे पाहत पाहत निघून गेल्या. मीही माझ्या केबिनकडे गेलो. माझी ही ड्युटी संपत आली होती. इमर्जन्सी नाही आली तर आज वेळेत घरी जाता येईल. गेले कितीतरी महिने घरच्यांशी निवांत बोलणंही झालं नव्हतं. मी केबिनमध्ये जाऊन फ्रेश होऊन घरी जायला निघालो. गाडीत बसल्यावर मला निर्मला मावशी आणि त्यांच्या व्यंकूची आठवण आली.
व्ही के वन त्या विभागात दाखल झाला तेव्हा सगळेच त्याच्याकडे कुतूहलाने बघत होते. रोबो कसा असतो, काय करतो हे बघण्याची उत्सुकता होती. काही जण उगीचच त्याला हाक मारायचे, पण हळूहळू तो फक्त ठराविकच कामं करतो, माणसासारखा प्रतिउत्तर देत नाही हे समजलं आणि कुतूहल संपून गेलं. निर्मला मावशी एक महिना कोविड सेंटरमध्ये राहिल्या आणि त्या व्हीकेला सरावल्या. त्यांनीच त्याला व्हीके म्हणण्याऐवजी व्यंकू म्हणायला सुरू केलं. तो नुसता उभा राहिला तरी त्या त्याच्याशी गप्पा मारत आणि माणसाच्या सोबतीची, सहवासाची भूक भागवून घेत. इतर पेशंट मावशीला हसत, पण त्या मात्र अगदी एखाद्या माणसाशी बोलावे तसे बोलत राहत. ही जोडी सगळ्यांच्या चर्चेचा विषय झाली होती. काय अजबच घडत असतं एक एक. काही दिवस गेले की मावशी त्याला विसरून जाते असा विचार करत मनाशीच हसत मी या विषयाला मागे टाकत ड्रायव्हिंग करू लागलो. दोन तीन दिवसांनी मी सहज माधवी सिस्टरना विचारले, सिस्टर, निर्मला मावशींना व्हिडिओ कॉल करता का हो रोज? हो तर, अहो ड्युटीला आले की करून टाकते पटकन, नाहीतर त्या मिस कॉल देत राहतात सारखं. काय एक एक माणसं. पण ते करतात काय कॉलवर? मी विचार. काही नाही, गप्पा मारतात त्यांच्या व्यंकूशी. तो म्हणे अधूनमधून त्यांच्या स्वप्नात येतो. आता काय करायचं सांगा डॉक्टर. मावशीने आपल्या मुलालाही सांगितले त्याच्याबद्दल, त्याच्यामुळे मी बरे झाले असे त्यांचे म्हणणे आहे, सिस्टर म्हणाल्या. बाप रे, ही तर सायकोलॉजिकल केस झाली की काय? हो ना, मलाही कधी कधी तसंच वाटतं. या घटनेला आठ पंधरा दिवस गेले असतील नसतील, माधवी सिस्टर म्हणाल्या, सर, विकेचा प्रोग्रामिंग बदलला आहे काहीतरी, जरा चेक करायला पाहिजे. आपण काही करू शकत नाही त्यात, कंपनीला मेल करावा लागेल, त्यांचे तज्ज्ञ येऊनच दुरुस्त करतील, मी म्हणालो. मग विकेला कोविड वॉर्डमधून हलवून स्टोर रूमला नेलं. कंपनीचे एक्सपर्ट्स येईपर्यंत त्याला तिथेच ठेवायला हवं होतं. माधवी सिस्टरना आता टेन्शन आलं, आता मावशींना काय सांगायचं? पण त्यांनी एक तोडगा काढला. विकेचे दोन तीन व्हिडिओ शूटिंग होती त्यांच्याकडे, ती मावशींना आलटून पालटून पाठवत. त्याला खूप काम आहे असं सांगून कसाबसा एक आठवडा घालवला. एका सकाळी मी हॉस्पिटलला आल्या आल्या मला समजलं की रोबो पाठवणाऱ्या कंपनीचे एक्सपर्ट विकेला घेऊन चालले आहेत. बहुतेक त्याला रिप्लेस करावा लागणार आहे.
पण ते करावंच लागणार होतं. मी परवानगी दिली आणि कामाला लागलो. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मला कॉल आला निर्मला मावशींचा. हॅलो डॉक्टर, तुम्ही बिझी आहात का? दोनच मिनिटं बोलू का मी? हां हां बोला पटकन, मी निघायच्याच तयारीत आहे, मी म्हणालो. डॉक्टर, व्यंकू बरा आहे ना? हो, हां हां आहे की, मी पटकन म्हणलं. कामात आहे का हो खूप? का हो? डॉक्टर, मला एक वाईट स्वप्न पडलं. व्यंकू स्वप्नात आला, पण त्याचे तुकडे तुकडे झाले होते. त्याला लागलं होतं खूप, पण त्याचा चेहरा शाबूत होता. माझ्याकडं बघत तो म्हणाला, मी चाललो आता, पण तू काळजी करू नकोस, मी येईन तुझ्याकडे. स्वप्न संपलं तेव्हा मी घाबरून उठले. म्हटलं तुम्हालाच विचारावं कसा आहे तो. मावशी कमालीच्या अस्वस्थ दिसत होत्या. मी म्हटलं, हां हो तो बरा आहे, काही काळजी करू नका. त्याची काळजी सोडा आणि स्वतःची काळजी घ्या. चला ठेवतो मी फोन. मी आवरून बाहेर पडलो. पण या प्रसंगाचे मला राहून राहून आश्चर्य वाटत राहिलं. हा कसला विचित्र योगायोग. या बाईला हे स्वप्न आत्ताच का पडावं? विकेला कंपनीकडे रिप्लेस करायला पाठवल्यावरच? मग स्वतःच्या विचारांवर हसत मी स्वतःलाच रोखलं. त्या मावशीसारखा तूही विचार करायला लागलास की काय, असे मनाला खडसावले. ते विचार झटकून मी कामाला झोकून दिलं. पण काम करत असताना सुद्धा मध्ये मध्ये तो विचार डोक्यात येतच राहिला. मी तुझ्याकडे येईल या वाक्याचा काय अर्थ असेल? मग मी अशीच काहीतरी स्वप्न पडतात तसे त्या बाईला पण पडले असेल. मनात सतत तेच विचार करत असल्याने त्यांच्या मनाने निर्माण केलेला हा खेळ असावा अशी स्वतःची समजूत घालून कामात मन गुंतवू लागलो. पण निर्मला मावशी, व्ही के वन आणि निर्मला मावशींचा व्यंकू काही माझी पाठ सोडायला तयार नव्हते. मध्ये मध्ये मी माधवी सिस्टरकडे चौकशी करत होतो. तर एकदा त्या म्हणाल्या, हल्ली मावशी रोज आग्रह करत नाहीत व्हिडिओ कॉल करायचा. का हो, विसरत चाललेत वाटतं. बरं झालं तसं झालं असेल तर, मी म्हणालो. नाही, त्या म्हणाल्या, व्यंकू आता माझ्याकडे येणार आहे असं म्हणतात. मी वाट बघते त्याची. आता हे आणि काय भलतंच या मावशींचं.
काय माणसं असतात ना एक एक, रिकाम्या वेळचे मनाचे खेळ सगळे. जाऊ दे, तुमचं काम तरी थोडं कमी झालं ना. हो ना, आपण इतक्या केसेस बघितल्या सर, पण ही केस वेगळीच आहे नाही का? हो, खरंच वेगळी आहे. तो विषय तिथं संपवत आम्ही कामाला लागलो. या गोष्टीला पंधरा दिवस होऊन गेले. आता आमच्या हॉस्पिटलमधील गर्दीही कमी झाली होती. कितीतरी दिवसांनी मला रविवारची सुट्टी मिळाली होती. मी थोडा निवांत उठलो. ब्रेकफास्ट करत होतो, इतक्यात फोन वाजला. मी चमकलो. इमर्जन्सी तर नसेल ना? पण फोन हॉस्पिटलमधून नव्हता, तर निर्मला मावशींचा होता. आत्ता यावेळी यांचा फोन? काय काम असावं? तब्येत तर बरी असेल ना? असे अनेक विचार करत मी फोन घेतला. फोनवर जवळजवळ ओरडतच निर्मला मावशी म्हणाल्या, डॉक्टर, व्यंकू आला. मला क्षणभर काहीच समजेना. व्यंकू आला? कुठून? कसा? मावशीला आता भासही होऊ लागले की काय? मावशी, काय बोलताय तुम्ही? मला समजत नाहीये, नीट सांगा बरं. काका आहेत का तिथं? त्यांना द्या फोन, मी बोलतो त्यांच्याशी. त्यांनी काकांना फोन दिला. मी विचारले, काका तब्येत बरी आहे ना त्यांची? असं काय बोलतायत त्या? काका म्हणाले, ती म्हणते ते खरं आहे, पण तो व्यंकू नाहीये. माझा मुलगा आहे ना युएसला, त्याने एक रोबो पाठवलाय त्याच्या आईसाठी. त्याला बघून ही तो व्यंकूच आहे असं म्हणते. हो, अच्छा अच्छा, असा प्रकार आहे तर, मी म्हणालो. तेवढ्यात मावशीने काकांच्या हातून फोन जवळजवळ हिसकावूनच घेतला आणि म्हणाल्या, डॉक्टर, मी म्हटलं होतं ना माझ्या स्वप्नात व्यंकू आला, तेव्हा त्याने मला सांगितलं होतं मी येईल तुझ्याकडे, आणि तोच आलाय. त्याचा चेहरा ओळखते ना मी. मावशींचा आनंद आवाजात नव्हे तर गगनात मावत नव्हता. मी म्हणलं, हो मावशी, बरं वाटतंय ना आता तुम्हाला? तुमची इच्छा पूर्ण झाली ना? हो, मी खूप म्हणजे खूप आनंदात आहे डॉक्टर. ठीक आहे, काळजी घ्या म्हणत मी फोन ठेवला. मी फोन ठेवला खरा, पण याच्याही पुढे अजून एक सरप्राईज माझी वाट बघत होतं. कंपनीचे एक्सपर्ट्स दुसऱ्या दिवशी नवा रोबो घेऊन आले. तेव्हा मी त्यांना विचारलं, व्ही के वनचं काय झालं? ते म्हणाले, त्याचे काही पार्ट्स खराब झाले होते, ते बदलले. वरचा डोक्याचा भाग चांगला होता, त्याला खालचे नवीन पार्ट्स बसवून एका कस्टमरला विकला. मी न राहून विचारलं, काय नाव त्यांचं? त्यांनी जे नाव सांगितलं ते ऐकून मात्र मी चक्रावलोच आणि ते मावशीच्या मुलाचं होतं. ते एक्सपर्ट्स पुढे म्हणाले, आम्ही त्या कस्टमरला नवा रोबो देऊ करत होतो, पण त्याने त्याचे शक्य ते पार्ट्स वापरून तो बनवून द्यायला सांगितला. आता आश्चर्यचकित होण्याची वेळ माझी होती. मावशींना झालेला आनंद, त्यानं मला परत येऊ येईन म्हणून सांगितलेलं, तोच आहे तो व्यंकू, त्याचा चेहरा ओळखते ना मी असं म्हणणं, हे सगळं काय आहे? निव्वळ योगायोग की हे कसले ऋणानुबंध आहेत? विज्ञान युगात अशाही गोष्टी घडतात? मला अनेक प्रश्न पडले होते. याचे उत्तर मला माहीत नाही, पण जे घडलं ते कायमचं स्मरणात राहण्यासारखं होतं एवढं मात्र खरं. धन्यवाद.